हात वर करा.
मी तर हात वर केलंय.
खरं लावणार आहे ना?
या ठिकाणी
नावं लिहून घ्या. कृषी विभाग, तुमचं काम आम्ही करायला लागलोय. कुठे आहे कृषी विभाग? हा.
काय म्हटलं? पुढे या.
अरे हे काय आता गावातच आलोय की सगळे घेऊन. तू अधिकाऱ्यांच्या वर उगाच सुटू नकोस.
साहेब, मी पूर्व भागामधल्या बांबू लागवडसाठी आपल्याला मी स्वतः इथं माझ्या मठामार्फत ऑफिस देऊन टाकतो की त्या ठिकाणी संपर्क कार्यालय आणि त्या ठिकाणी जे काही लागणारी यंत्रणा आहे ते तुमच्याकडे पोहोचून जाईल.
इथं काय करा, हे शेतकरी आहेत त्यांची यादी काढा आणि तुमच्या सगळ्या टीमकडून यादी घ्या जे बांबू लागवड करणार आहेत. आणि इथं एकदा सगळं आपले जे त्या रिलेटेड अधिकारी आहेत, आम्ही येतो, त्यांचे प्रस्ताव घेऊन मंजूर करून टाकू. बीडीओ साहेब, कृषी विभाग सगळे.
ठीक आहे, काय हरकत नाही. ओके, धन्यवाद.
आता बांबू लागवड तुम्ही लावून घेणार की कृषी? मग नावं घ्यायला हवं लोकांची. ए ग्रामसेवक अण्णा साहेब, या लोकांनी ज्यांनी ज्यांनी हात वर केले त्यांची नावं लिहून घ्या. हे परत एकदा त्यांना द्या नावं सगळी, लगेच घ्या, परत हे सापडणार नाहीत.
हॅलो.
त्यांची नावं आणि नंबर घ्या. बोला, काय विषय? सोसायटीला पैसे देता येत नाही, देता येत नाही तर हा ते करतो की. बोला ना. ए सगळे बाकीचं कुठल्या डिपार्टमेंट राहिलं? ए कुठले अधिकारी आलेत त्यांचा विषय घ्यायचा आहे, कोण आहे का? ए कृषी विभागाविषयी कुणाच काय आहे का?
साहेब, हे संजू जाधव म्हणून संघचे, यांचे मुलगाचे परवा ऑपरेशन झाले, ते मुख्यमंत्री सहायता निधीमधून पैसे
कुठं आहे मुलगा? कुठे पेशंट दवाखान्यात आहे का? डिस्चार्ज झाल्यावर मिळत नाही.
ते पैसे मिळावं म्हणून सगळे प्रयत्न केले सर, लेटर वगैरे आले.
बघा, जे दवाखान्याच्या बाबतीमध्ये रुग्णांना मदत पाहिजे त्याची एक नियमावली आहे. मुख्यमंत्री सहायता कक्षातून किंवा वेगवेगळ्या ज्या ट्रस्ट आहेत, सिद्धिविनायक, श्री साईबाबा, टाटा ट्रस्ट, तर हे फक्त पेशंट जोपर्यंत दवाखान्यात आहे तोपर्यंतच देता येतं. ज्या दिवशी डिस्चार्ज होतो त्या दिवशी तो ऍक्सेप्ट होत नाही.
पैसे येणार आहे म्हणून पत्र आलं होतं सर, परंतु पैसे आले नाही. ते वाट बघून बघून मग दुसऱ्यांच्याकडून व्याजाने
कधी डिस्चार्ज झालाय?
परवा.
20 तारखेला डिस्चार्ज मिळाला, 20 मार्चला.
आणि कुठल्या दवाखान्यात होते?
उषाकाल सांगली.
मला द्या, बघतो, पण शक्यता कमी आहे.
तुमचं लेटर वगैरे सगळं जोडलं सर. तुमचं लेटर वगैरे सगळं जोडलं सर.
जोडलंय?
हां.
ए त्याला ए रिसिप्ट नंबर घे त्यांचा. ट्राय करतो पण नक्की सांगता येत नाही.
ते म्हणजे परिस्थिती लई गंभीर आहे सर, सगळं व्याजानं पैसे काढून सगळं हे केलं सर. झालं तर थोडं चांगलं होतं.
मी ट्राय करतो.
आता कृषी विभागाचा विषय साहेब, जत तालुक्यामध्ये टोटल 6 मंडळ होते, 6 मंडळ अधिकारी होते. 6 मंडळ अधिकारी एक डफळापूर आणि संख मंडळ अधिकारी बंद केले, म्हणजे तांत्रिक काहीतरी अडचण होती म्हणून बंद होती. मग ती चालू झाल्याशिवाय इथल्या शेतकऱ्यांना शेती बाबतीत जी महाडीबीटीवरची जी योजना आहे ती लाभच त्यांना कमी प्रमाणात मिळते. असं आहे, म्हणजे कुठं माडग्याळला जावा नसेल तर जतला जावा, मंडळ अधिकारी कुठे जोडून दिले, माडग्याळला जोडून दिले, त्यामुळे ती मोठी समस्या आहे साहेब.
काय
त्या पोलीस स्टेशन बरोबर जितका आहे तितका तक्रार कृषी विभागामार्फत आहेत.
हा दोन का बंद केले? मग आता चालू करण्यासाठी काय करावं लागतं?
हे कार्यालय नाही इथल्यावर.
अधिकार कोणाला आहे? ते मी घेतो प्रस्ताव, दोन्ही चालू करण्यासाठी वर्ण करतो निर्णय.
हा, आणि त्याच्यामध्ये विषय असा आहे साहेब, आता ही माळ भाग आहे आपला एरिया सगळा,
तुम्ही तो प्रस्ताव द्या, मला कॉपी द्या.
त्याच्यामध्ये जे शेत तलाव महाडीबीटीवर योजना आहे, मागील त्याला शेत तलाव, शेत तलाव म्हणजे फक्त 100 बाय 100 काढा किंवा 50 बाय 50 काढा, 75,000 रुपये रक्कम आहे आणि अस्तरीकरणाला 75,000 आहे. इस्टिमेट प्रमाणे आता काळं रान आहे त्या शेतकऱ्याला ती फायदेशीर ठरते, माळ रान आहे त्या शेतकऱ्याला तो काढतच नाही, का तर त्याला परवडत नाही, ब्लास्टिंग लावावं लागते ना तर ब्रेकर मशीन लावावं लागते. मग ती योजना भरते, फॉर्म भरते, मंजुरी घेते आणि ज्यावेळेस ते स्थळ पाण्याला येतात त्यावेळेस ते म्हणते त्यांनी ब्रेटिंग लावावं लागते, ब्लास्टिंग लावते, ते सगळं खर्च वाढते, तुमच्या एस्टिमेट बसत नाही, तुम्ही रक्कम असेल तर घाला.
तो यांच्या लेवलचा विषय नाही, वरचा तो विषय आहे, ज्याचा अनुदान तो वरचा विषय.
हा, त्यामुळे जर तुम्हाला तुमच्यासाठीच आहे ते तेवढा विषय पूर्ण करा.
चला ए बसून घ्या सगळे, 2 मिनिटं प्रांत साहेब बोलणार आहेत. आता बाकीचे विषय सगळे झाले, कुणाला काय डाऊट आहे का? अजून कुणाचं ह्या खात्याची चर्चा झाली नाही, तिथं आमचा विषय आहे असं कोण आहे का?
सर, कृषी विभागाचा एक 2 मिनिटाचा विषय आहे. ड्रिपसाठी सबसिडीसाठी अनेक वर्ष झाले फॉर्म भरल्यात.
काय सांगा?
आता 29-30 तारखेलाच आपण 1.5 कोटीचे प्रस्ताव सगळे मंजूर केलेत, पैसे आलेत. एक 2-3 दिवसात तुमच्या अकाउंटला पडतील. 23-24चे सर्व पैसे आलेत, फक्त 2 लाभार्थी एवढे राहिलेत. एकूण 786 लाभार्थ्यांचं पेमेंट केले आपण.
ओके, ठीक.
ठीक. हा बोला बोला
सर. हॅलो
सांगतो मी, सांगतो.
हॅलो.
मोजणीचं कुणाचं काय आहे का? कोण आहे तर मोजणीचं कोण आलंय?
अधिकारी कोण आले? अधिकारी मोजणी ऑफिसचा अधिकारी कोण आले का?
का नाही आले? आले नाहीत.
शेतकऱ्याचं कसं झालं साहेब, आता ही मोजणी झाली, ही जमीन अतिक्रमणामध्ये एवढा आहे, आता निघाले. आता स्थानिक लेवलला, गाव लेवलला कसं असतं माहित आहे. आता ह्या बिचारे सगळे अंगठे बहादूर आहेत. ही एक व्यक्ती आहे, शेतकरी आहे, सगळे अंगठे बहादूर आहेत. त्यांनी कोणाकडे जावं म्हणून आम संघटनेकडे आलते. आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा तुझे शेतीचे कार्यकर्ते आहेत. एक वर्ष झालं आम्ही धडपडतोय. स्थानिक लेवलला काय करते तर आज मिटू, उद्या मिटू, परवा मिटू. अमोल, आपलं अमोल करांडे सरपंच होते ना, त्यांनी पण या विषयाला आलते. त्यांचं ऐकून त्यांनी सांगितलं आमचा आम्ही ठरवून आमचा आम्ही मिटूया म्हणलं. त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही परत एक वर्ष गेलेलो. आम्हाला आता सरपंच आहेत की अमोल.
बोला, पुढे बोला रे, बाकी सांगू नका.
त्यांना जमीन द्यायला तयार नाही त्यांनी.
बाउंड्री डिस्प्यूट कलम MLR madam तुम्हाला येऊन भेटतो. देवकते ना याला बोलव पुढच्या याला. हॅलो, एक 2 मिनिट. आता सगळे विषय बऱ्यापैकी झालेले आहेत. आपण बराच काळ झाला आपण सगळ्या समस्या ऐकून घेतल्या. आमच्या प्रशासनाच्या काही आपल्या लोकप्रतिनिधीकडून काही अपेक्षा आहेत, त्याबद्दल आपण चर्चा करूया थोडेसं. सगळे सरपंच आहेत का? बऱ्यापैकी सरपंच आहेत इथं. हात वर करा बघू, सरपंच किती आहेत इथं? सरपंच किंवा लोकप्रतिनिधी आहेत असे किती लोक आहेत आपल्या इथं? नाही आहेत? आहेत, काही आहेत. तर आपल्या म्हणजे आम्ही बऱ्याच वेळा ग्रामसेवकांची बैठक घेतली, तलाट्यांची बैठक घेतली, सगळ्या आमच्या अधिकारी स्तरावरच्या बैठक आम्ही घेतोय. पण जर MREGSचा जर आपल्याला पुरेपूर वापर करायचा असेल तर लोकप्रतिनिधीने याच्यामध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट केला पाहिजे. तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आमचं असं म्हणणं आहे की जत आपण दरवर्षी जत आपला दुष्काळी तालुका आहे, दरवर्षी टँकर लावायचा आहे, दरवर्षी आपण वेगवेगळ्या योजनांमधून आपण म्हणजे टंचाईच्या बाबतीत आपण काम करतोय, पण जे महत्त्वाचं काम आहे, झाडं लावण्यासारखं जे महत्त्वाचं काम आहे त्याच्यावर मात्र आपण थोडंसं कमी पडतोय. त्याच्यामुळे माझी सगळ्या ग्रामपंचायतींना अपेक्षा आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीनं MREGS मधून किमान 1000 झाडं लावावे. 1000 झाडं लावायचे असतील तर त्याला 5 मजुरांची, आपल्याकडे 5 मजुरांची मस्टर निघत आहे, त्याला किमान आपण 300 रुपये प्रमाणे म्हणजे 290च्या आसपास काहीतरी रोजगार आहे. किमान 5 मजुरांना आपण दररोज दिवशी रोजगार देऊ शकतो 3 वर्ष. त्यामुळे त्या त्या ग्रामपंचायतीनं जास्तीत जास्त वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करावे. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या तालुक्यामध्ये बांबू लागवड जे मोठ्या प्रमाणावर होऊ शकते तर त्या शेतकऱ्यांना आपण सगळ्यांनी हे करावं, प्रोत्साहित करायचं आहे. जेवढे जास्तीत जास्त आपलं यावर्षीचं टार्गेट असेल किमान 300 ते 400 हेक्टर बांबू लागवड करायचे. त्यामुळे जेवढे जास्त शेतकरी आपल्या गावातून येतील तेवढे आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहे. त्याचबरोबरीनं तहसीलदार साहेबांनी सांगितलंय जिवंत सातबारा मोहीम जी आपली सुरू आहे, त्या जिवंत सातबारा मोहिमेचं काम आपलं 1 ते 5 तारखेपर्यंत आपण चावडी वाचन करतोय. परंतु तरी देखील बरेच खातेदार असे असणार आहेत जे मयत आहेत पण अजून पण नाव आहे. अशा सगळ्या खातेदारांची नावं तलाठी कार्यालयात द्या. चावडी वाचन सुरू आहे, जिथं सुरू नसेल आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही त्या त्या तलाठ्यांना सांगू. पण जे जे मयत खातेदार आहेत त्या सगळ्यांची नावं आपल्याला वारसांची नावं त्यांची जोडायची लावायची आहेत. आणि शेवटची एक गोष्ट, आपल्या प्रत्येक गावाच्या शेजारी वाड्या वस्ती आहेत. आपल्याकडे पारधी वस्ती आहे, लमान तांडा आहे, गोंधळे वस्ती आहेत. या ठिकाणी जे भटक्या विमुक्त जमातीचे लोक राहतात त्यांना आपल्याला वंचित घटक आहेत ते, यांना आपल्याला जातीचे दाखले द्यायचे आहेत. आणि जातीचे दाखले देण्यासाठी आमचे सगळे लोक तुमच्या वस्तीवर तांड्यावरपर्यंत यायची सगळ्यांची तयारी आहे. फक्त काही जे कागदपत्र आहेत तुमचे, तुमच्या वडिलांचं जे जे काही कागदपत्र आहेत ते फक्त तुमच्या जवळ ठेवा. आम्ही उद्यापासून आमचे तलाठी मंडळाधिकारी तुमच्या सगळ्या तांड्यावर येतील, तिथं सगळी कागदपत्र गोळा करून या 8 दिवसाच्या आत तुम्हाला जातीचा दाखला द्यायची व्यवस्था करू. त्याच्यामुळं जे जे आपले तांडे आहेत, वस्ती आहेत, जिथं भटक्या विमुक्त जमाती आहेत त्या सगळ्यांना आपण जातीचे दाखले देऊया. घरातला प्रत्येक व्यक्तीकडे जातीचा दाखला असला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. तर या सगळ्यासाठी आम्हाला प्रशासनाला आपल्या लोकप्रतिनिधीची आणि आपल्या सगळ्या जनतेची सहकार्याची अपेक्षा आहे. हे सगळ्यांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. भटक्या विमुक्त जातीचे जर मूळचे इथलेच असतील आणि किमान त्यांच्याकडे काही ना काहीतरी पुरावा आहे, जातीचा 1961 पूर्वीचा राहू द्या, पण विजय अँटीला जर त्यांच्याकडे काहीतरी पुरावा, 3 वर्ष 3 पिढ्या इतर राहत असल्याचं काहीतरी असावं, जेवढे जरी असेल तर स्थानिक चौकशीच्या आधारे आम्ही देऊ.
आज आपल्या जत तालुक्यामध्ये सामान्य शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची कामं विना त्रास, विना मध्यस्थ व्हावीत या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी यांना सोबत घेऊन आजपासून 3 दिवस, म्हणजे आज 3, उद्या 3 आणि परवा 3 असे 9 जिल्हा परिषद गटामध्ये या बैठकांचं आयोजन केलेलं आहे. आणि तुम्ही सर्वजण खूप चांगल्या संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. तुम्ही काय तुमच्या तक्रारी वैयक्तिक असतील, सार्वजनिक असतील त्या मांडल्या. आमचे प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, तहसीलदार मॅडम, BDO साहेब, कृषी विभाग, पोलीस विभाग, MSCB सगळ्या खात्याचे प्रमुख यांनी तुमच्या सर्व तक्रारींचं व्यवस्थितपणे ऐकून घेऊन निरसन केलं, त्याबद्दल मी प्रशासनाचं मनापासून आभार व्यक्त करतो.
आपण सर्वजण जरा जोरदार टाळ्या वाजवून प्रशासनाचं अभिनंदन करू. नाहीतर रोज आपण म्हणत आहोत साहेब असा करतोय, साहेब तसा करतोय, ते काय आज तशी वेळ नाही आहे. त्यामुळं आता जे काही विषय तुम्हाला सांगितलेले आहेत, 1 एप्रिल ते 30 एप्रिल प्रशासन वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांच्या हिताचे कामं करतंय, तर आपण सुद्धा गावात परिसरात सगळ्या लोकांना या योजनेची माहिती देण्याची आवश्यकता आहे. आता जिवंत दाखला म्हणजे काय, आपल्या आजोबाच्या पंजोबाच्या नावावर जमीन आहे, आपण कधी बघितलीच नाही, आपण आपल्या नावावर करून घेतली नाही, तर तो दाखला जिवंत करायचा आहे आणि ते सोपं काम आहे. तुम्हाला तुमची काळजी नाही, परंतु शासनाला आणि प्रशासनाला तुमची काळजी आहे आणि म्हणून तलाठी अण्णासाहेब तुमच्या गावात येणार आहे. तेवढं तर तुम्ही करा, तिथं अर्ज तर आणून द्या, ॲफिडेविट घालून द्या, नाहीतर वारस गाळून द्या चाल आणि तलाठी अण्णासाहेबाला कामाला लावचाल, तसं काय करू नका. तुमचे भाऊ असतील, बहिणी असतील, तर ते सगळी माहिती व्यवस्थितपणे द्या आणि मग तुमचं काहीच अडचण नाही ना. तुम्ही परत म्हणता की अमुक ह्यानं पैसे घेतले, त्याने पैसे घेतले, असं काय नाही. तुमच्या घरी प्रशासन यायला लागलंय, तर तुम्ही त्या योजनेचा फायदा घ्या. प्रांत साहेबांनी जो विषय सांगितला की आपल्या तालुक्यामध्ये झाडांची संख्या खूप कमी आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून जत तालुका हा राज्यात टॉपचा तालुका आहे. आपल्या जिल्ह्याच्या क्षेत्रफळापैकी 1/3 क्षेत्रफळ नुसतं आपल्या जत तालुक्याचं आहे, परंतु आपण बघितलं सगळं मालरान आहे. तर आपण झाडं लावण्याच्या दृष्टिकोनातून गावचे सरपंच असतील त्यांना माझं आव्हान आहे, किमान 1000 झाडं तुम्ही गावात लावा. 5 मजुराचं पगार पैसे सरकार देणार आहे आणि तुम्ही 3 वर्ष ते 3 वर्ष सलग आणि तुम्ही ती झाडं जगवली तर एका झाडाला 1000 रुपये असं 10 लाख रुपयाचा फंड मी विकासासाठी तुमच्या गावात देणार. झाडं दाखवायची, नाहीतर लागूपुरती झाडं लावली, फोटो काढला आणि झाडं गायब, असलं काय करू नका. मग झाडं नाही लावली तरी चालतील, म्हणजे बाकीचा फंड तर रेग्युलर आपण देऊ, परंतु तुम्ही गावात 1000 झाडं लावली का 10 लाख निधी तुमच्या गावात मी देणार तुमच्या गावातल्या विकास कामासाठी. मग तो कुठून पण उपलब्ध करू, काही उपलब्ध करू, तर तुम्ही जास्तीत जास्त तशा पद्धतीचे प्रस्ताव द्या आणि झाडं लावून घ्या. झाडाची खूप आवश्यकता आहे, खूप गरज आहे. आणि आता आपल्याकडं पाणी येणार आहे. म्हैसाळच्या बाबतीमध्ये तुमच्या मनात काही प्रश्न असतील, तुम्ही त्या विषयावरती बोलला नाही, तर आपलं म्हैसाळच्या कामाच्या संदर्भात 2 बैठका माननीय जलसंपदा मंत्र्यांच्या सोबत झाल्या. 2 बैठका प्रांत अधिकारी साहेबांच्या उपस्थितीत, तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत, जलसंपदा खात्याचे सगळे अधिकारी आणि आपल्या तालुक्यातले प्रमुख सरपंच वगैरे यांच्या उपस्थित पण झाल्या. काल पण बैठक झाली. तर विस्तारित म्हैसाळ योजनेचं काम अत्यंत जोरात सुरू आहे. 2 लाईन आपण टाकतोय.
देवनाळपर्यंत. आज सकाळीच मी अधिकाऱ्यांची बैठक घेऊनच मी इकडं आलोय. आपल्याला तिसऱ्या लाईनची सुद्धा आपण मागणी करतोय, कारण काल आम्ही बैठक घेतल्याच्या नंतर आमच्या लक्षात आलं, जो डिस्चार्ज मिळतोय वरून त्यातून आपलं जे क्षेत्र आहे ते ओलिताखाली येऊ शकत नाही. आता तर हे 250चं डिस्चार्ज आहे, आपण तिकडं 300 म्हणत होतो, 400 देतोय, तरी तिकडं प्रश्न निर्माण होतोय. आणि ह्या म्हैसाळच्या विस्तारित योजनेच्या क्षेत्रफळात 1 लाख हेक्टर जमीन येणार आहे ओलिताखाली. आणि म्हणून आता आम्ही दुसरा मागणी सरकारकडे करतोय, 2 लाईन तुम्ही टाकलेले आहेत, आत्ताच तुम्ही पॅरलल तिसरी लाईन टाका की जेणेकरून परत आम्हाला संघर्ष करावा लागणार नाही, याच्यासोबतच ते काम होईल आणि आमच्या सगळ्या तालुक्यातल्या लोकांना पाणी मिळेल. तर मी आता इथला दौरा झाल्याच्या नंतर माननीय देवाभाऊंच्याकडं आणि जलसंपदा खात्याचे मंत्री महोदयांच्याकडे जाणार आहे की याबरोबर 500 कोटी रुपये एक्स्ट्रा लागते, तर ते तुम्ही एकदाच द्या, म्हणजे आमचा कायमचा प्रश्न मिटून जातोय. तर आमचं बारीक लक्ष आहे या सगळ्या विषयाकडं. आम्ही व्यवस्थितपणे म्हैसाळ योजनेचं काम लवकरात लवकर व्हावं आणि आपला आता टँकरची मागणी आहे लोकांची, हा टँकर मागणीचा शेवटचा दुष्काळ ठरावा अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे की पुढच्या वेळेस आपल्याला टँकर नाही, पाणी नाही, असलं काहीच राहता कामा नये. त्याच्यासाठी सरकार आपल्याबरोबर ठामपणे उभं आहे. आपले अधिकारी खूप चांगल्या पद्धतीनं काम करतायत. अधिकारी आता बदललेले आहेत, चांगले अधिकारी आपल्याला मिळालेले आहेत. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी काय अडचण असेल आपण दुरुस्त करू, पण एका दिवसात सगळं परिवर्तन होणं शक्य नाही. अधिकाऱ्यांना आपण व्यवस्थितपणे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, कारण जत म्हटलं का लोक यायला तयार होत नाहीत. आता बघितलं इथं कुंभारने विषय मांडला की MBBSचा डॉक्टर नाही. मी विचारलं THO मॅडमना, मॅडम म्हणले इकडे हजरच होत नाहीत. हे विषय समजून घ्या, अडचणी वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत आणि आपल्याला तशा पद्धतीनं पुढं जायचं आहे. आता 2 परमनंट डॉक्टरांच्या ऑर्डर काढल्या सरकारनं, ते इकडं आलेच नाहीत. मग आता त्याच्यासाठी आता मी मंत्री महोदयांना भेटेन की जत तालुक्यासाठी MBBS doctor देण्याच्या संदर्भात तुम्ही काहीतरी वेगळा निर्णय घ्या आणि तो सक्तीचा निर्णय घ्या की ज्याची ऑर्डर काढाल त्यांना इकडे येऊन हजरच राहिलं पाहिजे, तरच आपल्या डॉक्टर येईल, नाही तर डॉक्टर येणार नाही. तर असे अनेक विषय आहेत. परत आता दुसरा विषय आला, इथं प्राथमिक आरोग्य केंद्र पूर्वी 1 नंबरला होतं, तर THO madam, मी आरोग्यमंत्री महोदयांना मागच्या आठवड्यात भेटलोय, 50 खाटाचं ग्रामीण रुग्णालय संकला करावं अशी मागणी मी त्यांच्याकडे केलेली आहे आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव तुम्ही करून द्या. जर आराखड्यात बसत असेल तर आपण करूच, आराखड्यात बसत नसेल तरी विशेष बाब म्हणून आपण इकडं संकला 50 खाटाचं ग्रामीण रुग्णालय व ट्रामा केअर सेंटर हे आपण मागणी केलेली आहे. बॉर्डरवरचं गाव आहे, जिल्ह्यापासून खूप लांबचं गाव आहे, तर आरोग्याच्या सगळ्यात चांगल्या अद्ययावत सुविधा या इथं होतील असा आपण प्रयत्न करतोय.
दुसरं पोलीस स्टेशन इथं झालं पाहिजे. उमदीला एक पोलीस स्टेशन आहे, संखला एक पोलीस स्टेशन झालं पाहिजे, कारण गोंधळेवाडीमुळे आता ते करणं गरजेचं झालंय. त्यामुळं आता ते तुम्हाला माझी विनंती आहे, जर पोलीस स्टेशनच्या कमी करायचं असेल तर गोंधळेवाडीतला वाद पहिला मिटला पाहिजे. प्रांत साहेब तुमच्याकडे येणार आहेत, बाकीकडे कुठं वाद नाही. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आता जेव्हा अधिकारी तुमच्याकडे येतील तेव्हा तुम्ही तिथं कसल्याही परिस्थितीमध्ये तो वाद मिटवाच, काही वाद गावात ठेवू नका. आणि तुम्ही वाद मिटवल्यानंतर माझ्याकडे या, गोंधळेवाडीसाठी बक्षीस म्हणून वाद मिटवला म्हणून तुम्ही मागाल ते विकास निधी हा गोंधळेवाडीला आम्ही देणार, एक पण वाद तिथं नको. कारण 8-8 जर ग्रामसेवक कुठं बदलून जात नाही, पण 8-8 वेळा जर जात असतील तर ते आपल्यासाठी चांगलं नाही आहे. त्याची काळजी आपण सगळ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. बाकीचे जे विषय संघचे सांगितले तुम्ही की आता अपर तहसील कार्यालयाची इमारत असेल, नवीन तुम्हाला इथं रजिस्ट्रार ऑफिसची मागणी आहे. नंतर आता आपण तहसीलदार साहेबांनी चांगला निर्णय घेतला की पुरवठा अधिकारी शुक्रवारी दर इथं येऊन तुमच्याकडे बसणार, असे चांगले निर्णय होत आहेत. तुम्ही काही काळजी करू नका. स्टॅम्प वेटर तुमच्याकडे एक दिवस आठवड्यातला त्यांची ड्युटी लावून देतात, ते इथं येऊन बसणार आहेत. आपल्या BDO साहेबांनी तुम्हाला आवाहन केलेलं आहे की आता 5 एकराच्या आतले कोण कोण शेतकरी आहेत? विहीर आहे का तुम्हाला तो? हा, आता 5 एकराच्या आतले आहेत पण विहीर नाही, असे कोण आहेत? तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही येत्या 4 दिवसामध्ये तुम्ही स्वतः अर्ज द्या विहिरीसाठी आणि शेजार पाजाराचे पै पाहुण्याचे एक 4-5 अर्ज द्या. 5 लाख मिळू द्या की रे, 5 लाख कुठं मिळतात गरीब माणसाला? आता साहेब एकदम फास्ट आहेत, तुम्ही आल्यानंतर लगेच सहाय्य करून देतात. 2000 विहिरी द्यायच्या आहेत आपल्याला एप्रिलमध्ये. आता फक्त 600 प्रस्ताव आहेत, अजून तुम्ही येत नाही, आता मग करणार काय सांगा? हा, एकाला जर 5 लाख मिळाले, 2000 विहिरी झाल्या तर 20 5 100, 100 कोटी रुपये झाले ना. 100 कोटी रुपये कुठं मिळणार आहेत? वैयक्तिक लाभाच्या योजना आपल्याला, आपल्या सगळ्या प्रशासनाचं शासनाचं म्हणणं काय आहे, प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे. लखपती करायचं म्हणजे हेच ना, एक विहीर दिली म्हणजे 5 लाख, लखपती झाला तो, गोटा दिला, शेतामध्ये फळ लागवडीसाठी पैसे दिले, बांबू लागवडीसाठी पैसे दिले, काय ना काय तुम्हाला घरकुल दिलं, काय ना काय तुम्हाला द्यायचं आहे सरकारची योजना. त्यामुळं आपल्या इथं राहणारा प्रत्येक नागरिक हा केंद्र सरकार किंवा राज्य सरकारचा लाभार्थी असलाच पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करावं. आता इथे 2-4 पोरं मला खूप ऍक्टिव्ह वाटली, त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही जरा फिरा, तुम्ही त्या लोकांना सांगा, समजावून सांगा, जी गरीब लोक आहेत, तलाठी अण्णासाहेबांकडे जाऊन ते उतारा चाळा तुम्हीच. 5 एकराचे कुठले कुठले शेतकरी आहेत, मला विनंती करायची तुम्हाला पण, 5 एकराच्या आतल्या शेतकऱ्यांची यादी तुम्ही आम्हाला द्या.
हे आम्ही प्रत्येक गावामध्ये ती यादी लावतो, त्या शेतकऱ्याला पण कळल की मला विहीर मंजूर होऊ शकते. त्याला पण माहीत नसतं कुठं जायचं काय करायचं, तर आम्हाला यादी द्या, आम्ही त्या गावातल्या प्रमुख लोकांना सांगू की हे 5 एकराच्या आतले शेतकरी आहेत, यांना आपल्याला विहीर मंजूर करून द्यायची आहे आणि त्या सगळ्या लोकांना आपण त्याचा लाभ द्यायचा आहे. तर अशा पद्धतीचं आपण काम करूया. प्रशासन आता खूप ऍक्टिव्हपणे काम करतंय. तुमच्या कुणाच्याही काय तक्रारी असल्या, काही अडचणी असल्या तर नक्की तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना भेटा, त्यांच्याशी बोला आणि त्यांच्याकडून कामं करून घ्या. त्यातून काम तुमचं नाही झालं तर मला एक मेसेज टाका, मी तुमचं काम करायलाच आहे ना, कारण तुम्ही मला एवढ्या सहकार्य केलेलं आहे. तर माझी जबाबदारी आहे की जत तालुक्यामध्ये मोठं परिवर्तन होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून अख्खं शासन आणि प्रशासन हे जत तालुक्यातल्या लोकांच्या बाजूनं ठामपणे उभं आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका, अजिबात काळजी करू नका. घरकुलचा एक मोठा विषय आहे. 7,000च्या वर घरकुलं मंजूर आहेत पंतप्रधान आवास योजनेमधून. मोदी आवास योजनेची वेगळी आहेत, यशवंतराव चव्हाण मुक्त वस्त्राची वेगळी आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेची वेगळी आहेत, शबरी आवास घरकुलची वेगळी आहेत, नंतर बांधकाममधली अटल बांधकाम कामगार आवास ती वेगळी आहेत. तर ह्या सगळ्या घरकुलांना कसल्याही परिस्थितीमध्ये मला वाटतं जून जुलैपर्यंत ही सगळी घरं पूर्ण करायची आहेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही सगळ्या लोकांना प्रवृत्त करा, काम करून घ्या म्हणाव. आणि प्रांत साहेब ते वाळूच्या बाबतीमध्ये तात्काळ महसूल मंत्री महोदयांशी पण मी बोलतो की ते धोरण आलं का तुम्हाला 5 ब्रास वाळू देण्याचं पण सरकारनं चांगला निर्णय केला आहे. पूर्वी फक्त 1,58,000 रुपये मिळत होते घर बांधण्यासाठी, 1,20,000 रुपये घरकुलाचे, 26,000 रुपये रोजगार हमीतून, 12,000 रुपये तुमचे शौचालयासाठी. आता माननीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवाभाऊनी घरकुलांच्या बाबतीमध्ये 50,000 रुपये आपल्या सरकारनं द्यायचं ठरवलंय. 50,000 रुपये त्यामध्ये वाढ म्हणजे 2,08,000 झाले. तुमच्या घरावरती ज्यांना घरकुल मिळालंय त्यांच्या घरावरती सोलर पॅनल म्हणजे आयुष्यभर त्यांना वीज बिल येणार नाही. आणि दुसरं 5 ब्रास वाळू तुम्हाला परमिट द्यायचं, मोफत द्यायची. म्हणजे आता त्या वाळूचे पैसे किती घेतात? एक ट्रॅक्टर कितीला आहे चोरून? हा 4-5 हजारला, म्हणजे 5 ब्रास म्हणजे ते 25,000 झाले. तर गरिबाची काळजी करणारं सरकार आहे आणि त्यामुळं अशी जेवढी लोक आहेत त्या सगळ्या लोकांची घरं पूर्ण होण्याच्या दृष्टिकोनातून बीडीओ साहेबांना सहकार्य करा. ज्या लोकांना जागा नाही, सरपंच साहेबांना माझी विनंती आहे, गावात जर सरकारची जमीन असेल तर ती सरकार जमिनीतला 1 गुंठा ना कराल किती येतोय आपण, 1 गुंठा त्याचा प्रस्ताव तुम्ही पाठवा. जागा कुणाची आहे बघा, गावठाणची जागा, महाराष्ट्र शासनाची जागा, गायरांची जागा, तशा पद्धतीने प्रस्ताव द्या. तिथं जर तुम्हाला सरकारी जमीन द्यायची नसेल तर दीनदयाळ उपाध्याय यांच्या नावानं आपण 1 लाख रुपये जागा घेण्यासाठी देतोय, तो प्रस्ताव तुम्ही तात्काळ द्या.
घराला जागा नाही म्हणून घरकुल झालं नाही असा एक पण लाभार्थी आपल्या तालुक्यात राहता कामा नये, याची काळजी आपण सगळ्या अधिकारी आणि आपल्या गावातल्या नेते मंडळीने घेणं आवश्यक आहे. गरिबासाठी आपण काम करू, त्याचा आशीर्वाद आपल्याला लाभेल. एक त्यांना जर कायमस्वरूपी छत मिळालं तर त्याचा आनंद याच्यापेक्षा दुसरा कुठला आपल्याला मिळू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण सगळे काम करूया. आज खूप चांगल्या पद्धतीनं एक बैठक इथं झाली. प्रशासनाचं मी विशेष अभिनंदन करतो. तुम्ही सर्वजण आला, मग आता ते मिटवणार कोण? हे बघा, 1,500 घरकुल असे आहेत की तिथं वाद सुरू आहेत, सामायिक जागा आहे म्हणून, म्हणजे भावाभावाचेच वाद सुरू आहेत, दुसरं कोण तिथं नाही. तर ते वाद मिटवा. ते जर वाद नाही मिटले तर त्या गरीबाला घरकुल मिळणार नाही. मग गावातले प्रमुख लोक आहेत, तर भावाभावाचे आपण जर एकदा दोनदा जाऊन समजावून सांगितलं तर कसलाही वाद मिटू शकतो. त्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. ते 1,500 लोकांची यादी जरा गाववाईज द्या. बर, हा बघू, तुकाराम महाराज म्हणते तशा पद्धतीनं जे कोण असे वाद आहेत त्या लोकांना नाही, गावातले त्या त्या लोकांना याद्या देऊ की यांचे वाद आहेत मिटवा. गावातले प्रमुख लोकांनी सांगितलं तर ते वाद मिटू शकतात. तर एवढंच या निमित्तानं आम्ही बोलतो.